स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई,,लग्न समारंभातील दागिने चोरी प्रकरण उघड, 4,05,000चा मुद्देमाल जप्त. लग्न समारंभादरम्यान बॅगेतून सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCB सांगलीने अटक करत 4,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी हुपरी गार्डन येथे सुरू असलेल्या लग्न समारंभात फिर्यादी शुभम अनिल देसाई यांच्या पत्नीच्या बॅगेतील 30 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण चोरीस गेले होते. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 42/2026 भादवी कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCB सांगलीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी विशेष पथक तयार केले. दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार खणभाग परिसरातील रेकॉर्डवरील आरोपी फिरासत फखरुद्दीन शेख, वय 22, राहणार मकान गल्ली, खणभाग, सांगली हा चोरीचे सोने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. चिन्मय पार्क, जयलीला मदनभाऊ पाटील उद्यान परिसरात सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आले. अंगझडती दरम्यान त्यांच्या पॅन्टच्या खिशातून 4,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे घंटण जप्त करण्यात आले. चौकशीत आरोपीने सदर दागिने लग्न समारंभात चोरी केल्याची कबुली दिली. आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी लग्न समारंभातील चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.